नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत. तर मंडळी, मी आणि माझी बायको डीमार्टला गेलो होतो आणि बघू शकता मी आता इथे ट्रॉली पकडले. म्हणजे प्रत्येक नवऱ्याचं डीमार्टला गेल्यावरती एकच काम असतं की एक गाडी घ्यायची आपण आणि ते बायको त्याच्यात सगळं सामान टाकत जाणार. आणि आम्ही डीमार्टमध्ये गेलो. डीमार्टमध्ये गेल्यावरती मला गाडी दिली गेली आणि नेहमीप्रमाणे आपण गाडी घ्यायला चालू करायला सुरुवात केली. तर बायको एक एक नवीन नवीन वस्तू घेत होती आणि मी तिच्या मागून गाडी चालवण्याचं काम करत होतो.
टाक.
थोडं पुढं आल्यावरती तिला चॉकलेटचं सेक्शन दिसले आणि तिने भरपूर सारी चॉकलेटं घेतली. आणि खूप साऱ्या महिला चॉकलेटवरती जोर मारतात तिथे डीमार्टवर आल्यावरती. तसंच माझ्या बायकोने सुद्धा खूप सारे चॉकलेट्स घेतले. त्यानंतर पुढे गेल्यावर
टाइमपास करते.
सगळं काही घेतल्यावरती आम्ही बिल काउंटरच्या तिथे आलो. खूप सारी गर्दी होती, तरी पण आम्ही पुढच्या एका रांगेत घुसलो आणि पटकन आम्हाला नंबर मिळाला. मग आम्ही बिलिंग करून निघालो. निघाल्यावरती बाहेर बघतोय तर एवढी गर्दी होती ना की जायला यायला सुद्धा वाट नव्हती. तरी पण मग कशी तरी वाट काढत आम्ही थकलेल्या अवस्थेत थोडंसं सामान घेऊन डीमार्टमधून बाहेर आलो. बाहेर आल्यावरती नेहमीप्रमाणे प्रत्येक नवऱ्याचं जसं काम असतं तसंच माझंसुद्धा गाडी चालवण्याचं काम नेटाने पार पाडलं. धन्यवाद.